हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आम्ही चाललोय टेंभी नाक्याच्या देवीला आणि अजून एक देवी तुम्हाला दाखवणार आहे, ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेलच. तर पहिलं आपण टेंभी नाक्याच्या देवीचं दर्शन घेऊया. तर यावर्षी चारधाम यात्रेचं डेकोरेशन करण्यात आलं आहे, सजावट करण्यात आली आहे. तुम्ही बघू शकता बाहेर भगवान शंकराची प्रतिकृती आहे आणि चारधामची जी मंदिरं आहेत, बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्री, तर या मंदिरांची प्रतिकृती आहे. आणि एंट्रन्स तर खूप सुंदर आहे, एकदम असं कोणत्या तरी आपण ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी आलो आहोत चारधामपैकी एका कोणत्या तरी ठिकाणी असं वाटत होतं. तर ओटीचं साहित्य घेतलेलं आहे. आता जाऊया आतमध्ये, देवीचं दर्शन करूया. तर चारधाम जसे की मी सांगितलं, यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ हे चारधामचं डेकोरेशन आतमध्ये करण्यात आलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही त्याच्या सगळ्यांच्या सगळ्या प्रतिकृती आहेत तिथे. आणि आतमध्ये असं वाटतं की आपण कोणत्या तरी ऐतिहासिक वास्तूमध्ये, खूप जुन्या वास्तूमध्ये आलो आहोत. इतकं सुंदर केलेलं आहे, असं एकदम राजवाडा किंवा कोणतरी पॅलेस वगैरे असं असताना तसं वाटत आहे. आणि एकदम पारंपरिक असं पद्धतीने सगळं केलेलं आहे असं वाटतं. तर खांब वगैरे, घुमट किंवा झुमर असू दे, काही असू दे, खूप सुंदर आहे. आणि देवीची जी मूर्ती आहे ती तर खूपच सुंदर आहे. आनंद दिघे साहेबांनी 1978 साली ह्या देवीची स्थापना केली होती. टेंभी नाक्याची देवी म्हणून प्रसिद्ध आहेच ही देवी आणि आनंद दिघे साहेबांची देवी म्हणून पण प्रसिद्ध आहे. तर त्यांना स्वप्नामध्ये जसा साक्षात्कार झालेला देवीचा, तर तेच रूप त्यांनी मूर्तीचं बनवून घेतलेलं आणि तेव्हापासून आजपर्यंत अशीच मूर्ती देवीची असते आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे देवीची. आणि तुम्ही बघू शकता केदारनाथचं हे डेकोरेशन केलेलं आहे ते, म्हणजे आतमध्ये चारी धामचे प्रतिकृती आतमध्ये साकारण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता की आनंद दिघे साहेबांची प्रतिकृती आहे, त्याच्यासमोर देवीची रांगोळी काढलेली आहे छानपैकी. आणि पूजा मंडपामध्ये कोणती तरी पूजा चालू होती, तर सगळे जोडपे बसलेले आहेत पूजेला. त्यांच्यासमोर देवीची प्रतिकृती आहे, म्हणजे धातूची मूर्ती आहे आणि बाकीचं सगळं साहित्य आहे, ब्राह्मण पूजा सांगत आहेत. तर खूप असं छान एकदम वातावरण होतं आणि खूप बरं वाटलं देवीचं दर्शन घेऊन. देवीचं रूप एवढं सुंदर आहे ना की देवीकडे बघतच राहावं असं वाटत होतं. आणि सकाळ सकाळ खूप छान दर्शन झालं, गर्दी वगैरे पण नव्हती. संध्याकाळचं गेलात तर खूप गर्दी असते, सकाळी कसं शांततेत दर्शन झालं आणि जो काही देखावा सादर केलेला होता तो खरंच खूप सुंदर होता. तर दर्शन घेऊन तिथून आम्ही निघालेलो आहोत आणि तुम्हाला अजून एका देवीचं दर्शन घडवणार आहोत आम्ही. तर आम्ही चाललोय आता बंगाली देवी बघायला. तर फर्स्ट टाइम आयुष्यामध्ये पहिल्यांदा मी बंगाली देवी बघणार आहे. तर आपण जाऊया बंगाली देवी बघायला. तर ही बंगाली देवी आपल्या ठाण्यामध्येच उपवन तलाव आहे त्याच्या पाठीच न्यू बंगाल क्लब ठाणे म्हणून आहेत, ते ते मंडळ बसवतात.
देवी ही बंगाली देवी. आणि बंगाली देवीचं असं मूर्तीमध्येच खूप वैशिष्ट्य असतं. मूर्ती एकदम वेगळ्या असतात आणि वेगळ्या पद्धतीने त्यांना मूर्तीला बसवलेलं असतं, देवींना बसवलेलं असतं. तर चला आपण पहिल्यांदा मी पण बघणार आहे. तर खूप सुंदर असं बाहेर असं पॅलेससारखं बनवलेलं आहे. पंडाल ज्याला बोलतो आपण बंगालीमध्ये, तर ते छान बनवलेलं आहे. आणि बाहेर फूड स्टॉल वगैरे पण आहेत, तर तुम्ही खायचं वगैरे पण एकदम टेन्शन नाही आहे तुम्हाला. तर देवीचं स्वरूप बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे ते. आणि देवीची आरती चालू होती, खूप सुंदर अशी आरती चालू होती. आणि कोणतरी पारंपरिक वाद्य आहे ते वाजवत होते ते, आणि त्याच तालावरती आरती चालू होती. आणि जे ब्राह्मण आहेत, म्हणजे जे बंगाली ब्राह्मण आहेत ते देवीला आरसा दाखवून आरती बोलत होते आणि घंटानाद करत करत नाचत नाचत आरती बोलत होते. तर खूप प्रसन्न असं वातावरण होतं. आणि पहिल्यांदा बंगाली देवी बघितली होती, तर इतकं मन प्रसन्न झालं ना देवीचं रूप बघून. तर हे जे वाजवत आहेत त्या वाद्याला काय बोलतात तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पण इतकं सुंदर वाजवत ना, इतकं मंत्रमुग्ध करून टाकणारं होतं ना की खरंच शब्दात सांगू शकत नाही. तर देवीच्या बाजूला गणपती बाप्पा, लक्ष्मी माता, सरस्वती माता आणि कार्तिकेय भगवान यांच्या पण मूर्ती आहेत. आणि जी काही प्रभावळ, त्यांचे दागिने वगैरे सगळं गोल्डन खूप सुंदर वाटत होतं. आणि आतमधून पण पंडाल खूप छान सजवला होता. देवीचं स्वरूप इतकं सुंदर आहे ना, इतकं विशाल आहे, इतकं अद्भुत आहे ना की देवीकडे फक्त बघतच राहावं असं वाटत होतं. आणि खरंच खूप प्रसन्न वातावरण होतं. देवीचं आतमध्ये पण पंडाल बघू शकता तुम्ही, खूप सुंदर रीतीने सजवला होता. आणि झुंबर वगैरे लावलेले होते मोठे मोठे. आतमध्ये पण असं पॅलेससारखं असं एकदम राजवाड्यासारखं बनवलेलं आहे. आणि भरपूर गर्दी होती, तरी पण म्हणजे गर्दीमध्ये पण असं वाटत नव्हतं की गर्दी आहे म्हणून. कोणाला असं जा म्हणून सांगत नव्हते, सगळेजण उभे होते, छानपैकी देवीचं दर्शन घेत होते. धक्काबुक्की वगैरे काहीच नव्हती. तर खूप छान प्रसन्न मंगलमय वातावरण होतं एकदम. आणि हा खूप एकदम लाईफ टाईम एक्सपिरियन्स होता बंगाली देवी बघणं. फर्स्ट टाईम बघितली मी, पण खूप सुंदर एक्सपिरियन्स होता. तर तुम्ही पण आजूबाजूला कुठे बंगाली देवी बसत असेल तर नक्की जावा आणि बघून या. तर आजचा हा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्लॉग कसा काय वाटला, दोन्ही देवींचं दर्शन घेतलं आम्ही, कसं काय वाटलं ते कमेंट करून नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या.